नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आणि भूमी झोपलेली आहे. रेणू तयारी चालू आहे मोदकांची. आत्तापर्यंत नऊ मोदक झालेले आहेत, एकवीस मोदक गणपतीला दाखवायचे. तर मग आत्ता आम्ही निघालो आहे गणपती आणायला. आज दिवसभराचं काय काय आम्ही करणार आहोत ते आम्ही तुमच्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्याकरता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग गणपती आणायला निघालो आम्ही. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
जय.
चला मित्रांनो, आम्ही चाललो आहोत गणपती घेऊन आता आमच्या घरी.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती भूमी, हे बघ कोण.
हाय कर.
हाय, भूमी आहे.
ए, असं कर, असं कर. हात कर.
गणपतीची पूजा चालू आहे. भटजी काय आम्हाला मिळत नाही, आम्ही घरच्या घरीच पूजा करतो. हे दोन गणपती ऋतुराजने बनवलेले आहेत. बाप्पाची पहिली आरती.
ए, आईला बोलव ना.
हर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वरमाला बाई रखमाबाई राणी या सकळ, ओवाळी तोरा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंग, रखमाई वल्लभा राईचा झुलना जय देव जय देव. त्या कुरवंडा येते इंद्रभागे माझे सोडून देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा. देव विठ्ठले माझे माऊलिये, देव विठ्ठले माझे माऊलिये. हो मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया हो. पावरे गणराया पावरे गणराया, मंगल मूर्ती तू मोरया, मूर्ती तू मोरया, मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया हो. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मामा की.
एकवीस मोदकांचे नैवेद्य दाखवते रेणुका.
ए, तुला नाही दिली की?
तिला पाणी पाहिजे.
भूमी, काय पाहिजे तुला? मोदक पाहिजे.
मोदक.
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. आमचा सार्वजनिक गणपती आहे तिकडे. आज सत्यनारायणची पूजा आहे. भूमी पण आहे सोबत, झोपली होती, उठली आत्ता. कुठे जायचं वय? हा ये ये तू पण. सगळीकडे जल्लोष आहे. चला तर मग मंदिरात. काय बघते मंदिरात आहे. हा आहे आमचा गणपती, सार्वजनिक गणपती. पूजा चालू आहे आणि दुसरीकडे डाव पण बसलेले आहेत. गणपती म्हटल्यावर डाव बसला.
गुरुजी घ्या चला, माईक मध्ये घ्या, माईक मध्ये.
सत्यनारायणची पूजा झालेली आहे.
घ्या माईक घ्या.
चला आरतीला चला. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुन ते नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे, त्याकरता जमलेले आहेत.
पण आहे. मम्मीचं तोंड बघा झालाय माकाड. सार्वजनिक गणपतीचं विसर्जन, दीड दिवसाचा गणपती असतो. ए नाचल नाचल.
गणपतीचा आज दुसरा दिवस. दीड दिवसांच्या गणपतीचं विसर्जन झालं. गावामध्ये दीड दिवसाचे गणपती असतात, तसाच आमचा सार्वजनिक गणपतीसुद्धा असतो, त्याचंसुद्धा विसर्जन झालं. आज मी या ब्लॉगचं एंड करतो आहे. कालपासून या ब्लॉगला मी सुरुवात केलेली, काल आणि आज. आत्ता रेणुका, ऋतुराज, भूमी सगळे खेळायला बसलेत. तसाच गौरी गणपती विसर्जनाचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या गावामध्ये खूप मजा असते, खूप गण सारे गणपती असतात. आज काळोख होता त्यामुळे जास्त व्हिडिओ काय मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण याच्या पुढचा जो आहे गौरी गणपती विसर्जनाचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night.